आपण आलेलो आहोत. तर हे मी मंदिर तुम्हाला आज एक्सप्लोअर करणार आहे. तर शिवरात्रीची खूप जोरात तयारी इथे सुरू आहे. हे पहा, इथे मंडपसुद्धा घातलेला आहे. हे पहा, या महाशिवरात्रीच्या निमित्ताने तो योग आलेला आहे. आणि आज या मंदिरामध्ये हे मंदिर कसं आहे, चला तर मग मंदिरामध्ये जाऊया. तर आपण वाडेघर गावातून आल्यावर तुम्हाला मी जो बोर्ड दाखवलेला आहे तिथून अगदी 2 मिनिटावर यायचा आहे. आणि हे पहा, इथे शिवरात्रीच्या मंदिराची तयारी सुरू आहे. तर अगदी निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे, तुम्ही पाहू शकता. सोमवारी अभिषेक आणि पूजन सुद्धा होतो आणि मंदिरा गाभारा बंद कधी असतो ते सुद्धा पूर्ण डिटेल दिलेला. खूप जुनं मंदिर आहे हे पहा. तर या मंदिराचा अगदी 2013 मध्ये जीर्णोद्धार केलेला आहे. नंदीची मूर्ती आहे. आपण समोरून आल्यावर इथे नंदीचं दर्शन घेतो आणि इथे आपण दर्शन घेऊन आतमध्ये जाऊ शकतो.
तर आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतो. बाजूला बजरंगबलीचं दर्शन घेऊन आपण मंदिरामध्ये एंट्री करतो.
हे पहा, हे भोलेनाथाचं अगदी हे जलेश्वर शिवमंदिर म्हणतात आणि ही स्वयंभू अशी आहे, तुम्ही पाहू शकता. तर ही पहा, ही इथे म्हणतात ही जलेश्वर शिवमंदिरच अशा नावाने हे प्रख्यात आहे. हे पहा, आणि ही तुम्ही फुलांची आरास पाहाल तर ही प्रत्येक दिवशी ही अशी छानपैकी आरास केलेली असते.
तर इथेच मंदिर परिसरामध्ये आणखी सुद्धा मंदिरं आहेत. तर एकविरा माता, काळूबाई आणि अष्टभुजा नवदुर्गा माता यांचे सुद्धा मंदिरं आहेत. चला तर तिथे दर्शन घेऊया.
तर इथे हे एकविरे मातेचा म्हणजे इथे होणारे उत्सव आहेत, तर एकविरे मातेचा, काळूबाईचा आणि नवदुर्गा मातेचा म्हणजे नवरात्रीमध्ये सुद्धा इथे उत्सव केला जातो आणि महाशिवरात्रीचा तर होतोच.
79 पासून आम्ही शिवरात्री चालू करले. आमच्या जन्माच्या पहिल्यापासून निघालेलं आहे. आम्ही सेवाधारी आहे. छोटा होता पहिला मंदिर.
ओके.
हां, तर आजपर्यंत ते चालू आहे सेवा.
तर हे मंदिर भंडाऱ्यासाठी म्हणजे प्रत्येक सोमवारी भंडारा असतो आणि त्या भंडाऱ्याला खूप गर्दी असते. शृंगार असतो आहे ना जलेश्वर, हा हा उज्जैनच्या महाकाल मंदिरात जसं पिंडेचा जसं शृंगार होतात त्याप्रमाणे इथे त्यांचा शृंगार केला जातो.
हा उज्जैन महाकाल शिंगार होतो. सगळा शिंगार उज्जैनचाच आहे.
ओके, तर हे मंदिर याचं हे सुद्धा उज्जैनचंच आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांबरोबर शेअर सुद्धा करा. आणि काका ओके, तर रमेश काळू दळवी, तर त्या काकांनी आपल्याला या मंदिराच्या बाबतीत माहिती सुद्धा दिलेली आहे आणि एवढ्या छान प्रकारे हे मंदिर मेंटेन सुद्धा केलं आहे.
हा माझं नाव घेतलं तर दळवी.
कशी आरास करतात तर ते सुद्धा आपण सोमवारी येऊन ते बघणार आहोतच. तर सोमवारी सुद्धा आपण येऊया, तोपर्यंत यांचं मंदिराचं काम सुद्धा झालेलं असेल.
तर पाहू शकता तुम्ही मंदिराचा कलश किती सुंदर लाइटिंगने सजवलेला आहे.
महाशिवरात्री साठी सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात आणि दर्शनासाठी भरपूर अशी ही असते. तर आपल्याला अगदी जवळ असं पडणारं म्हणजे खूप जणांना माहिती नसेल हे मंदिर म्हणून, पण तुम्ही सुद्धा महाशिवरात्रीसाठी आपल्या जवळ असणारं हे जलेश्वर शिवमंदिरामध्ये येऊन तुम्ही दर्शन घ्या आणि महाशिवरात्रीसाठी तुम्ही प्रसादाचा आस्वाद. तर आज आपण जलेश्वर शिवमंदिरामध्ये आलेलो आहोत आणि सोमवारचा हा शिवमंदिरातील शृंगार कसा केला जातो तर तेच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि उज्जैनच्या महाकाल मंदिरामध्ये ज्या प्रकारे केला जातो तर तो शृंगार कसा आहे तो दाखवणार आहे. तर अगदी मन प्रसन्न करणारा असा हा शृंगार झालेला आहे. अगदी ही पिंडीसुद्धा उज्जैनच्या महाकाल मंदिरात जशी आहे तशीच आहे आणि हा दर सोमवारी अशा प्रकारे अगदी सुंदर असा या पिंडीचा शृंगार केलेला असतो आणि मंदिरामध्ये खूपच गर्दी असते. तुम्ही पाहू शकता शृंगार किती छान झालेला आहे. आणि इथे हे जे महाराज आहेत तर ते महाराज हे दर सोमवारी अशा प्रकारे सुंदर असा शृंगार करतात. तर तुम्ही सुद्धा या मंदिराला नक्कीच भेट द्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर हे खूप पुरातन मंदिर आहे आणि हे स्वयंभू शिवलिंग आहे. तर दर सोमवारी आरतीसाठी इथे खूप गर्दी असते. तर तुम्ही पाहू शकता किती भाविकांची रांगच रांग लागलेली असते. आणि या आरतीनंतर इथे भंडाऱ्याचं सुद्धा आयोजन केलेलं असतं. अगदी पूर्ण हा जो मोठा हॉल आहे तेवढा पूर्ण भरलेला असतो.
तर इथे बाजूलाच जलेश्वर मंदिर आहे आणि वाडेघरची ग्रामदेवता सुद्धा आहे. तर तिथे सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे छानपैकी दर्शन झालेलं आहे. तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, म्हणजेच मी अशा तुमच्यासाठी हटके आणि युनिक व्हिडिओज घेऊन येत राहील. चला तर मग धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.